Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. हिंगणघाट इथं वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार पंकज भोयर यांचा पूर्वनियोजित दौरा होता. याप्रसंगी हिंगणघाट इथं प्रथम आगमनाप्रसंगी आमदार समीर कुणावार यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट घेतल्यानंतर ते थेट भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून पुतळा परिसरातील सौंदर्यीकरणाची माहिती कार्यकारी अधिकारी सार्वजनिक बांधकाम विभाग वर्धा, मुख्याधिकारी नगरपालिका हिंगणघाट तसंच संबंधित अधिकाऱ्यांकडून जाणून घेतली. यावेळी तिथल्या रंगरंगोटी दुरुस्ती करणं, नवीन चौथरा निर्माण करणं, सभोवताली ओटा मोठा बांधणं, नवीन टाईल्स लावणं, येण्या जाण्याचा रस्ता मोठा करणं, नवीन स्टील रेलिंग लावणं, नवीन झाडे तसंच लॉन, पुतळा समोर नवीन कारंजे लावणे, ग्लास मोजक टाईल्स लावणे, डेकोरेटिव्ह काम करणे, इलेक्ट्रिक काम करणे तसंच इतर महत्त्वाची कामं समजून घेत त्यांना कामाबद्दल योग्य ती सूचना दिली. या कामाकरता निधीची कमतरता पडू देणार नसल्याची ग्वाही त्यांनी दिली.
तक्रार केली, मागचे कलेक्टर साहेब होते कार्डले साहेबाला, त्यांनी नागपूरच्या व्ही एन आय टी कॉलेजला त्यांनी पत्र दिलं. तिथली चमू आली आणि त्या चमूने येऊन तपासणी केली आणि त्यांनी सांगितलं की तात्काळ याला दुरुस्तीकरण करणे गरजेचं आहे. त्यानुसार मग याला निधीची विषय होता, नगरपालिका तितका निधी करू शकत नव्हता आणि अनेकांचं जी इथे उत्सव समिती आहे आणि बाकीचे काही नेते मंडळी आहे त्यांच्यासोबत चर्चा करताना असं सर्वांचं म्हणणं पडलं की आता आपण याला पुतळा काढतो आहे तर याला आपण चांगलं छानपैकी मोठं करून लोकांना चढता यावं, सौंदर्यीकरण सुंदर व्हावं आणि हा पुतळा शहरातला अतिशय आणि महामानवाचा पुतळा आहे, हा सुंदर असला पाहिजे, जागा आहे. आणि म्हणून मग तो दोन्ही विषय एकत्र करून त्या ठिकाणी आपण हा प्रस्ताव शासनाकडे दिला. तत्कालीन पालकमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी त्याला लगेच एक कोटीची मंजुरी दिली आणि आता त्यानंतर निवडणुका झाल्या, त्यामुळे ती तेव्हा डी पी सी नवीन डी पी सी तयार झाली आणि आता सन्माननीय आपले पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर साहेब यांनी त्याला कंटिन्यू केलं आणि आज प्रत्यक्षामध्ये हा निधी प्राप्त होऊन त्याचं टेंडर झालं आणि टेंडर होऊन आज भोयर साहेब आज आपल्याकडे हे पाहण्यासाठी आज हिंगणघाटला आलेले आहे. त्यांनी हिंगणघाटचा पहिला दौरा आज दिला आणि त्या दौऱ्यामध्ये त्यांनी सांगितलं की पहिले आपण पुतळ्याचं सौंदर्यीकरण समजून घेऊ, पाहू आणि म्हणून आजचा आज दौरा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आपला हा पुतळा अतिशय चांगला व्हावा, हा परिसर सुंदर व्हावा आणि आपण बाहेर रस्ता सुद्धा आपण हॅममध्ये मंजूर केलेला आहे. आता हा हॅमचा रस्ता तिकडनं येतो आहे, इथपर्यंत या चौकापर्यंत आलेला आहे, रुबा चौकापर्यंत येतो आहे आणि हा चौक हा अतिशय सुंदर सुशोभित आणि हा म्हणजे इथे आल्याच्या नंतर लोकांनी पाच मिनिटं थांबलंच पाहिजे आणि हा पुतळा परिसर पाहिलाच पाहिजे. अशा पद्धतीचं आपल्याला या ठिकाणचं चौकातलं सौंदर्यीकरण हे आपल्याला करायचं आहे आणि सकाळ संध्याकाळ लोक इथं आले पाहिजेत, परिसरामध्ये बसले पाहिजे आणि या ठिकाणी लोकांना सुंदर वाटलं पाहिजे अशा पद्धतीने हे कार्य करत आहे. याच्यामध्ये नगरपालिका हिंगणघाट सी ओ उरकोडे साहेब, अली साहेब, आपले पटेल साहेब आपले इथे मुख्य.
यावेळी त्यांनी आमदार कुणावार यांच्या पाठपुराव्यामुळेच हा निधी प्राप्त झाल्याचं आवर्जून नमूद केलंय. तसंच यावेळी नगर परिषद हिंगणघाटला दोन जेटिंग मशीन प्राप्त झाल्या आहेत. त्या जेटिंग मशीनचं लोकार्पण नामदार भोयर यांच्या हस्ते संपन्न झालं. हिंगणघाट इथं अमृत योजनेअंतर्गत चोवीस हजार चेंबरचं काम झालं असून ते सफाई करण्यासाठी नागपूरवरून भाडेतत्वावर जेटिंग मशीन आणावी लागत होती. ही बाब आमदार कुणावार यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी शासनाकडे पाठपुरावा करत दोन जेटिंग मशीन मंजूर करून घेतल्या आणि आज त्या जेटिंग मशीन वाहनाचं लोकार्पण झाल्यानंतर आमदार कुणावार यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री व पालकमंत्री वर्धा यांचे आभार मानले. त्याचप्रमाणे हिंगणघाट इथं वर्धा येथील सुप्रसिद्ध सोनार यांच्या प्रतिष्ठानाचं लोकार्पण नामदार भोयर, आमदार समीर कुणावार यांच्या हस्ते तथा माजी नगराध्यक्ष प्रेमबाबू बसंतानी, बाजार समिती सभापती सुधीर कोठारी, अतुल वांदिले यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालं. त्यानंतर ते हिंगणघाट येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाळा येथील शासनाच्या नवसाक्षर अभियानांतर्गत सुरू असलेल्या वर्गाला भेट देत नवसाक्षरांना शुभेच्छा दिल्या. या दौऱ्याप्रसंगी हिंगणघाट येथील प्रमुख पदाधिकारी तसंच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Kevaldas Dhale, Daksh police news, Wardha.